नमस्कार मित्रांनो, तर जसं आपल्याला माहिती आहे की RRC central railway ची भरती निघालेली आहे, ज्याच्यामध्ये 240024 जागांची मेगा भरती सुरू आहे. आणि याच्यासाठी काहीच नाही, तुम्हाला पात्रता ही 10वी आहे. आणि याचा ऑनलाईन फॉर्म पण आपण या व्हिडिओत बघूया की कसा भरायचा. तर या व्हिडिओसाठी तुम्ही आपल्या पहिले चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून ठेवून द्या. तर चला, समोर आपण बघूया की कशा प्रकारे आहे एक्झामचं माहिती. तर जसं तुम्ही समोर पाहू शकता की अर्जाची फी जी आहे ते OBC EWS 100 आहे आणि SC ST ला काही पण फीस भरावी नाही लागेल. आणि तुम्ही एक लक्षात ठेवता की केवळ debit card, credit card, net banking fee online भरा. बाकी स्टेप म्हणजे बाकी प्रोसेस नका करू, मग फी मध्ये पेंडिंग इश्यू येऊ शकतो. आणि याची जे वय मर्यादा आहे ते मी समोर दिलेली आहे तुम्हाला. राजस्थान पोलीस कॉन्स्टेबल भरतीसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे किमान वय 18 वर्ष 24 वर्ष ठेवण्यात आले आहे आणि किमान वय तुमचे 15 असले पाहिजे आणि नाही 24 पर्यंत तर असले पाहिजे. आणि यासाठी जसं मी तुम्हाला सांगितलं की किती जे एकूण कुल पदे आहेत, तर ते आहे 2424. मध्य रेल्वे RRC Mumbai विविध ट्रेड अप्रेंटिस 2024 2424 अशा पदे यांनी दिलेल्या आहेत. तर या पदानुसार तुमचे सिलेक्शन होतील. तर पाहूया आपण पुढे. आता यासाठी लागणारं पात्रता, पोलीस कॉन्स्टेबल भरतीचा अर्ज भरणाऱ्या उमेदवाराची किमान पात्रता 10वी उत्तीर्ण असावे. तुम्हाला 10वी पास असावे लागणार आणि पात्र उमेदवार राजस्थान पोलीस अर्ज भरू शकतो. उमेदवार राजस्थानचा असला तरी तो भरू शकतो. संबंधित व्यापारीतील ITI प्रमाणसह इत्यादी 10वी हायस्कूल मॅट्रिक असले पाहिजे. तर या प्रकारे तुमची हे पात्रता असले पाहिजे एक्झामसाठी. तर चला, समोर पाहूया की याच्यासाठी फॉर्म कसा भरावा लागेल. तर तुम्ही समोर पाहू शकता की मी वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये पण दिलेली आहे, तर त्याच्यावरून तुम्ही इथे जाऊ शकता. आणि या या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्ही खाली येऊ शकता, जिथं 2024-25 या वर्षाचे शिकाऊ कायदा लिहिलेला आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी इथे क्लिक करा, याच्यावर आपण क्लिक करूया आणि इथे तुम्हाला लॉग इन करण्यासाठी सांगणार, पण तुम्हाला लॉग इन करण्याची काही आवश्यकता नाही आहे. तुम्ही खाली या, तुम्ही नवीन कॅन्डिडेट असाल तर क्लिक here रजिस्टरवर क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्हाला सर्व तुमचे इन्फॉर्मेशन आहे ते तुम्हाला टाकावे लागणार. जसं आता समोर पाहूया आपण की सिलेक्ट स्टेट, इथे स्टेट सिलेक्ट करूया आपण.
तर जसं लोडिंग होत आहे, थोडंफार टाइम लागत आहे. तर आता मी सिलेक्ट करून दाखवतो तुम्हाला की आता हे इथं आता जसं मी महाराष्ट्राचा कॅन्डिडेट आहोत, तर मी महाराष्ट्र सिलेक्ट केलेला आहे. तर आता आधार कार्डासाठी आपण आधार कार्ड आणि हे नाव घेऊ, सगळं सोबतच टाकूया. तर हे मी थोडं फास्ट टायपिंग करत आहो. इथं थोडं आपण स्किप करून टाकूया हे इन्फॉर्मेशन. समजा मी नाव घेऊ आणि आधार कार्ड नंबर हा टाकलेला आहे. तर चला समोर बघूया. आता इथं जेंडर टाकूया आणि तुमची कम्युनिटी म्हणजे तुमची कास्ट चूज करू शकता तुम्ही. आणि इथं ईमेल टाकून द्या, ज्या ईमेलवर तुम्हाला ॲप्लिकेशन ID आणि पासवर्ड येणार आहे. तर मोबाईल नंबर आणि आता समोर तुम्ही पाहू शकता की इथं हँडिकॅप, जर तुम्ही फिजिकली हँडिकॅप आहात तर तुम्ही नो येस करू शकता, नसाल तर नो करू शकता. आणि जर एक्समॅन सर्व्हिस आहे तर ते पण करू शकता तुम्ही. तर ITI साठी तुम्ही कोणची ट्रेड यूज केली होती त्याच्यावर करा. मी आता इथं ड्रेस मेकिंग सिलेक्ट करतो, ज्याच्यात मी आता तुम्हाला ॲप्लिकेशन ट्रेडमध्ये ट्रेलर येत आहे. तर इथून नेक्स्ट केल्यानंतर आपण या साईडला पोचतो. तर इथं आल्यानंतर तुम्हाला हे तुम्ही पाहू शकताय, तुमच्या रजिस्ट्रेशन डिटेल आहे, हे एक वेळा तुम्ही चेक करून घेऊ शकता. म्हणजे कसं की तुम्हाला मग प्रॉब्लेम येणार नाही. इथं जर तुमची चुकी असली तर तुम्ही क्लोज मारून वापस जाऊ शकता. मी इथं रजिस्टर केलेलं आहे. आता याच्यात आपण आल्यानंतर click here to log in. Log in मध्ये आल्यानंतर मग तुम्हाला जो ईमेल ID वर आहे तुम्हाला रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड आलेला असेल तो इथं पेस्ट करून टाका. मी थोडंसं समोर घेतो आणि इथं तुम्ही पाहू शकता जसं व्हेरीफाय मोबाईल नंबर वर क्लिक करून तुम्ही OTP टाकून देसाल. OTP तुम्हाला पहिलेच आलेला असणार, तो OTP टाकल्यानंतर तुम्ही तिथून प्रोसीड मारू शकता. मी ब्लर याच्यासाठी केलेला आहे का की माझा जो मोबाईल नंबर आहे तो दिसला नाही पाहिजे, याच्यासाठी ब्लर आहे. इथे चेंज पासवर्ड मध्ये तुम्ही येऊ शकता. मग इथं तुम्ही तुमचा स्वतःचा पासवर्ड टाका आणि ते पासवर्ड मी आता टाकलेले आहे, दाखवू नाही शकत. तर हे पासवर्ड टाकल्यानंतर अपडेटवर क्लिक करा. तर आता तर होणार नाही हे, ते नेटवर्क इश्यूमुळे झालं नाही, तर त्याच्यात तुम्हाला काहीच करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर डायरेक्ट फीसचं ऑप्शन येऊन जाणार. ते तुम्ही जर फीस भरली तर तुमचा डायरेक्टली सबमिट होऊन जाणार फॉर्म आणि तुम्हाला फर्स्ट मेरिट लिस्टची वाट पाहावी लागणार. तर हे तुमचं झालं फॉर्म फिलिंग. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्व तुमचे जे डाऊट होते ते फॉर्म फिलिंगचे या व्हिडिओमध्ये सांगून दिले. तर नेटवर्क इश्यूमुळे आपण पुढची स्टेप करू नाही शकलो आणि याच्यासाठी माफ करा. तर आता अशाच व्हिडिओसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करून घ्या. धन्यवाद.